नमस्कार मित्रांनो, आज आपण डायरिया आणि फूड पॉयझन नेमकं काय असतं याच्याबद्दल थोडी माहिती घेऊ. सीझन पावसाळ्याचा आहे. आता पावसाच्या पाणीतून आणि अन्नातून बॅक्टेरिया आणि व्हायरस सहजपणे पसरत असतो. जे फ्रूट्स असतात, स्टॉल्स असतात किंवा रोड साईड आपण जे खातो, ज्यूस किंवा चाट असतं, याच्यामध्ये सगळ्यात जास्त बॅक्टेरियाचं कंटॅमिनेशन होत असतं. किंवा अनकवर्ड फूड असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा बॅक्टेरियाचं कंटॅमिनेशन होत असतं आणि याच्यामुळे हे इन्फेक्शन एकामेकाला पसरत जातं. आता याचे Symptoms काय असतात? सग सगळ्यात मोस्ट कॉमन म्हणजे लूज मोशन असतं, उलटी असते, मळमळ असते, त्याला नॉझे वॉमिटिंग असं म्हणतो आपण. फीवर असतं, फिवर विथ चिल्स असतं, म्हणजे ताप आणि थंडी वाजून येणं. सिव्हिअर डिहायड्रेशन म्हणजे एकदम वीकनेस वाटणं, एकदम चक्कर येण्यासारखं वाटणं, डोळ्यासमोर अंधारे येणं किंवा बेशुद्ध पडणं. जर रोड साईड फ्रूट्स वगैरे आपण घेत असेल तर ते स्वच्छपणे घरी गरम पाण्यामध्ये धुवून आणि मगच आपण त्याचं वरचं स्किन वगैरे हे करून मगच आपण ते खायला पाहिजे. जे फूड आयटम्स फ्रीजमध्ये असेल त्याच्यामध्ये बॅक्टेरियाची ग्रोथ बट ऑब्वियसली कॉमन आहे आणि त्याच्यामुळे फूड पॉयझनिंगचे खूप मोठे चान्सेस आहेत. तर मग असे Symptoms तुम्हाला आढळलेच तर तुम्ही तुमच्या जवळच्या एम डी मेडिसिन डॉक्टरकडे त्वरित जायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्याची ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे.